सत्याला तिकीट मिळवून देण्यासाठी मंजूचा तगडा प्लान, तात्यासाहेबांचं वळवणार मन. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि या सगळ्यात मालिकेचा ट्रॅक सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतो आणि या सगळ्यात मंजू आणि सत्याचं प्रेम सुद्धा बहरताना दिसतंय. पण आता राजकारणाचं तिकीट सत्याला मिळवून देण्यासाठी आता मंजूची धडपड सुरू आहे, ज्यामध्ये येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि मंजूचे प्रयत्न आपल्याला दिसत आहेत. मंजू येऊन पोहोचली आहे तात्यासाहेबांना भेटण्यासाठी. ती तात्यासाहेबांना म्हणते की आपल्या समोरच्या पार्टीमध्ये माणिक मुकादम नावाचा एक सावकार आहे, जो खूप तगडा उमेदवार असू शकतो. सावकार आहे आणि लोकांमध्ये सुद्धा त्यांचं नाव खूप चांगलं आहे आणि जर ते उभे राहिले तर मम्मी साहेबांना ते सहज हरवू शकतात आणि जर असं होऊ द्यायचं नसेल तर त्यासाठी माझ्याकडे एक तगडा प्लान आहे म्हणून. तर सध्या तरी मम्मी साहेबांना नाही तर सत्याला तिकीट मिळवून देण्यासाठी, त्याचं राजकारणातलं तिकीट कन्फर्म करण्यासाठी मंजूची धडपड चाललेली आहे, जी येऊन पोहोचली आहे तात्यासाहेबांकडे त्यांचं मन वळवण्यासाठी. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू तात्यासाहेबांचं मन वळवू शकणार का आणि त्यानंतर सत्याला तिकीट देण्याचा तिचा प्लान यशस्वी होणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.